नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आज आपण अगदी खमंग आणि रुचकर असे पंजाबी ढाबा स्टाईल आलू पराठे बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पराठ्यांचं स्वादिष्ट असं सारण बनवण्यासाठी सगळ्यात पहिले मिक्सरच्या भांड्यात आपल्याला थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. त्याचसोबत एक चमचा किसलेलं आलं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि एक चमचा ओवा आपल्याला घ्यायचा आहे. आता याला पाणी न टाकता आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला दोन मॅश केलेले बटाटे घ्यायचे आहेत. त्यामध्ये आत्ता जो ठेचा आपण दळला तो आपल्याला घालायचा आहे. त्याचसोबत यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी सर्व मिश्रण व्यवस्थितपणे एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे सारण आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता एका कढईमध्ये किंवा परातीमध्ये आपल्याला दीड कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी कणिक मळून घेतो त्याचप्रमाणे आपल्याला कणिक या ठिकाणी मळून घ्यायचे आहे. पराठ्यासाठी पीठ आपल्याला अगदी पातळही नको आणि अगदी घट्टही नको, अगदी सॉफ्ट असा डो आपल्याला तयार करायचा आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी पीठ मळून तयार केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि त्यावर दोन तीन चमचे पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा कणिक यामध्ये मळून घ्यायचे आहे. पीठ मळून झालेलं आहे. आता हा पिठाचा गोळा आपण आठ ते दहा मिनिटापर्यंत असाच भिजू देणार आहोत. आठ ते दहा मिनिट झालेले आहेत. आता आपल्याला पोळपाटावर एक चमचा तेल किंवा तूप घ्यायचं आहे. हे तूप आपल्याला व्यवस्थितपणे पसरवून घ्यायचं आहे आणि त्यावर हा पिठाचा गोळा पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थितपणे मळून घ्यायचा आहे. आता या पिठाचे अगदी छोटे छोटे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी एक छोटासा पिठाचा गोळा काढून घेतलेला आहे. आता याला कोरड्या पिठात बुडवून घ्यायचं आहे आणि ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे चपाती या ठिकाणी आपल्याला लाटून घ्यायची आहे. चपाती अगदी पातळही लाटायची नाही आणि अगदी जाडही लाटायची नाही. मीडियम साईजची चपाती आपल्याला लाटून तयार करायची आहे. मीडियम साईजची चपाती आपण या ठिकाणी लाटून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे बटाट्यांचं सारण घालायचं आहे. सारण घातल्यानंतर ज्याप्रमाणे आपण मोदक वळतो किंवा मोमोज वळतो त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ पूर्णपणे वळून घ्यायचं आहे. हाताच्या मदतीने आपल्याला बटाट्यांचं सारण अलगदपणे एकजीव करून घ्यायचं आहे. आता पिठात बुडवून हा पराठा आपल्याला व्यवस्थितपणे लाटून घ्यायचा आहे. पराठा अगदी अलगद हाताने आपल्याला लाटायचा आहे जेणेकरून तो फुटणार नाही.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला छानसा असा पराठा लाटून तयार झालेला आहे. आता हा आपण व्यवस्थितपणे भाजून घेऊयात. पराठा भाजण्यासाठी तवा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. आता हा पराठा आपण तव्यावर घातला आहे. पराठा दोन्हीही बाजूंनी अगदी छानसा भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तूप किंवा बटर यावर घालायचं आहे. जर तुम्ही दोन्हीही साईडनी व्यवस्थितपणे न भाजता आधीच तूप किंवा बटर घालाल तर तो पराठा अगदी छानसा क्रिस्पी होणार नाही. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी दोन्हीही साईडनी पराठा अगदी छानसा भाजून घेतलेला आहे आणि त्यावर तूप घातलेलं आहे. त्यासोबतच थोडंसं बटर यामध्ये मी घालणार आहे. बटाट्यांच्या सारणाचा आणि बटरचा अगदी खमंग असा सुगंध येत आहे. यावरूनच तुम्ही अंदाजा लावू शकता की पराठे आपले किती स्वादिष्ट झाले असतील. तर मित्रांनो, या ठिकाणी आपला खमंग असा पराठा अगदी तयार झालेला आहे. तर आपण याला प्लेटमध्ये आता काढून घेऊया. हे पराठे तुम्ही टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता, त्यासोबत दही, कोशिंबीर यासोबत सुद्धा याची चव अप्रतिम लागते. यावर मी थोडं घरी तयार केलेलं लोणी घालणार आहे. तर मित्रांनो, अगदी समोसा कचोरीला सुद्धा फेल करतील असे हे जबरदस्त आलू पराठे तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.